हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आज आपण स्टाय म्हणजे रांजणवाडी, तर हे कशामुळे होऊ शकतं, यावर आपण काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो, याची काय काळजी घेऊ शकतो, हे आपण पाहणार आहोत. तर रांजणवाडी म्हटलं तर ह्या डोळ्याच्या पापण्यांना येऊ शकते, इथे येऊ शकते, इथे येऊ शकते. तर का होऊ शकतं? तर इन्फेक्शन असतं. तर हे जे पापण्यांना आपल्या केस असतात त्याच्या हेअर फॉलिकलला जर इन्फेक्शन झालं तर रांजणवाडी होऊ शकते. आणि याचं एक मेन वैशिष्ट्य असं असतं की सतत सतत रांजणवाडी होऊ शकते. मग यावर आपण काय उपाय काय करू शकतो? तर आपल्याला गरम कपडा असेल किंवा गरम पाण्यानं शेकून घ्यायचं आहे, म्हणजे ती रांजणवाडी पिकली पाहिजे. हे झाले आपले साधे उपाय. बट होमिओपॅथीनं आपण हे जी रिकरन्सी म्हणजे सतत सतत रांजणवाडी येणे, तर हे होऊ नये याच्यासाठी बेस्ट पॅथी म्हणजे होमिओपॅथी. तर होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन आहेत, बट मी आज तुम्हाला काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन्स सांगणार आहे. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर स्टॅपिसॅग्रिया 30. तर 2 ड्रॉप आपल्याला 3 वेळा पेशंटला द्यायचे आहेत. न चुकता ही मेडिसिन आपण जर 3 महिने पेशंटला जर दिले तर जे परत परत रांजणवाडी येते ही येणार नाही. याने तेवढी इम्युनिटी आणि हेअर फॉलिकलला जे झालेले इन्फेक्शन आहे ते पूर्णपणे कमी होऊ शकतं. आणि हेअर फॉलिकलमुळे इन्फेक्शन झालं तर तिथे पस फॉर्मेशन होऊ शकतं. तर त्यामुळे नेक्स्ट मेडिसिन आपल्याला द्यायचं आहे हिपारसल्फ 30. 2 थेंब 2 वेळा पेशंटला आपण हे मेडिसिन द्यायचं आहे. आणि परत परत इन्फेक्शन किंवा गाठ होऊ नये तिथे म्हणून कल्केरिया फ्लूर 6x 6 गोळ्या 3 वेळा पेशंटला आपल्याला द्यायच्या आहेत. तर ही झाली होमिओपॅथिक ट्रीटमेंट स्टायवरती. आणि रिकरन्सी होऊ नये म्हणून 3 महिने आपल्याला कंटिन्यू स्टॅपिसॅग्रिया 200 घ्यायचं आहे, म्हणजे परत परत होणार नाही. तर ही झाली ट्रीटमेंट. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवर त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.